या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
नाही, हे सर्व पक्षाचे ते येत नाही. सहकार खात्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँक असू दे, जिल्हा दूध संघ असू दे, आतापर्यंत सगळ्या निवडणुका झाल्या, ते सगळ्यांना एकत्र घेऊन करायचं ठरलं. माननीय मुख्यमंत्र्याचा आदेश आदरणीय दादा होता, त्यांनी सांगितले की सगळ्यांना एकत्र घेऊन करा. आम्हाला मेसेज आला, त्याप्रमाणे आम्हाला रिस्पेक्ट, आदर मुख्यमंत्र्यांबद्दल आहे. आम्ही गेलो त्यांच्याशी, त्यांनी म्हणलं चांगली संस्था आहे, निवडणूक लावून आपण भांडण्यापेक्षा एक चांगल्या पद्धतीने आपण चालूया आणि एकत्र या. जागेचा तिढा काय खूप महत्वाचा नाही, आपण ते बसून विशेष संपू आणि हे आम्हाला सगळ्यांना मान्य झालं. म्हणून आम्ही निर्णय घेतला की काल संध्याकाळी निर्णय घेतला, आज सकाळी परत आमची बैठक झाली, एकमत झालं. जागा वाटपाचं आपण 16 तारखेला सकाळी बघू आणि नंतर आपण जे काय आहे ते आपण सगळे एकत्र लढू आणि प्रेस लोकांपर्यंत सांगू. लोकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये, मतदारामध्ये संभ्रम नको म्हणून आम्ही ही प्रेस घेतली.
तुम्ही की चांगले लोक जर का मध्यस्थी घातले तर मात्र बिनविरोध निवडणूक होऊ शकते. चांगले लोक आपल्याला भेटलेले आहेत का कोण?
आता बघा, त्याच्यात चांगलं कोण आहे आता मी कसं म्हणू?
आपला जो निर्णय आहे तो वरिष्ठांना मान्य असणार आहे का? खासदार आहेत, किंवा शिंदे साहेब आहेत, या सगळ्यांना?
मी सरकारामध्ये आतापर्यंत मी कुणाला विचारलं नाही. सरकाराच्या बाबतीत दिलीप माने स्वयंभू आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक असू दे, खरेदी विक्री संघ असू दे, जिल्हा दूध संघ असू दे, मला कोणी नाही, पण मी रिस्पेक्ट म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा करतो आणि ते करावं लागतंय. मग काय, एखाद्याचा मुख्यमंत्र्यांचा मेसेज आला तर मी राजकीय माणूस आहे, मलाही कळतंय की आपला फायदा कुठं, तोटा कुठं. आपल्याला एका एवढ्या मोठ्या माणसाचं आपण काम ऐकायचं नाही. हे मार्केट कमिटीसाठी संबंध कशाला आपले खराब करा. बाजार समितीसाठी जे काही हिताचे निर्णय होणार आहे आदरणीय साहेबांकडनं करून घ्या. बाजार समिती महत्वाची आहे, सोलापूरचा विकास महत्वाचा आहे. हाच हेतू आमच्या समोर, बाकी काही नाही.
एक कॉमन प्रोग्राम काही ठरलेला आहे का आणि कोणत्या मुद्द्यावरती आपलं लक्ष असेल बाजार समितीमध्ये निवडून आले?
आज आम्ही एकत्र येऊन निवडणूक लढवतो. मार्केट कमिटी शेतकऱ्यांच्या हितासाठी जे जे काही चांगलं करता येईल त्या मुद्द्यावर आम्ही एकत्रित आहे. तसं स्पेसिफिक काय ठरलं तर तुम्हाला सगळ्यांना सांगून आपण करू.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.